हेरवाडचे समाजसेवक बंडू बरगाले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. हेरवाड, तालुका शिरोळ हे गाव नेहमी सामाजिक बांधिलकी आणि एकतेसाठी ओळखलं जातं. या गावातील सर्वांचे लाडके समाजसेवक बंडू उर्फ आनंद बरगाले यांच्या वाढदिवसानिमित्त शिरोळ तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. आपल्या कर्तृत्वानं आणि सेवाभावानं त्यांनी हेरवाडसह परिसरात एक वेगळी ओळख निर्माण केली. सर्व क्षेत्रातले ज्ञान असणारे, प्रत्येकाच्या मदतीला तत्पर राहणारे बंडू बरगाले हे नाव आज गावोगाव परिचित झालं. गावातील कुणालाही आजारपण, दवाखान्याची गरज किंवा उपचारासाठी मार्गदर्शन लागलं तर ते स्वतः पुढाकार घेऊन पेशंटला दवाखान्यात नेण्यापासून तर डिस्चार्ज होईपर्यंत सर्व जबाबदारी पार पाडतात. शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील अनेक महाविद्यालयांशी त्यांचे उत्तम संबंध आहेत. अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेत त्यांनी सहकार्य केलं. हेरवाडमधून विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी महामंडळाची स्पेशल बस सुरू करण्याचं श्रेय त्यांनाच जातं. राजकीय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रातील दांडगा परिचय असणारे बंडू बरगाले हे केडीसी बँक, गोकुळ दूध संघ आणि इतर संस्थातील मान्यवरांशी मैत्री संबंध राखतात. महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांसारख्या नेत्यांच्या जयंती व पुण्यतिथी दरवर्षी साजऱ्या करून ते समाजात राष्ट्रीय भावना जागृत करतात. सुखदुःखात, शैक्षणिक किंवा सामाजिक कार्यक्रमात बंडू बरगाले नेहमीच पहिल्यांदा हजेरी लावतात. त्यांच्या सेवाभावामुळे ते सर्वांच्या मनात आपलं स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले. हेरवाड ग्रामस्थ, मित्रपरिवार आणि सामाजिक बांधवांकडून बंडू आनंद बरगाले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.